2000च्या 30%च्या 30% म्हणजे किती? बघा, 2000 च्या म्हणजे गुणुले 30%, टक्के म्हटले की आपण भागिले 100 करतो, म्हणून 30 भागिले 100 केले, च्याला गुणुले परत 30%, 30 भागिले 100. बघा आता ह्या 100 मधला एक शून्य गेला, 30 मधला एक शून्य गेला, ह्या 10 मधला एक शून्य गेला, ह्या 30 मधला एक शून्य गेला, आणि ह्या 100 मधले 2 शून्य गेले आणि ह्या 2000 मधले 2 शून्य गेले. आता खाली राहिले बघा 20 गुणुले 3 गुणुले 3. आता 20 ने 3 ला गुणल्यानंतर 20 त्रिक 60 गुणुले 3, 60 त्रिक 180, म्हणजे 2000च्या 30%च्या 30% म्हणजे 180, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. एका पुस्तकाची किंमत 245 रुपये होती. नंतर पुस्तकाची किंमत 20% कमी झाली तर पुस्तकाची सध्याची किंमत किती? बघा, 245 रुपये किंमत होती, नंतर ती 20% कमी झाली. 100 पैकी 20 ने पुस्तकाची किंमत कमी झाली तर 245 पैकी कितीने कमी झाली हे आपल्याला अगोदर काढावं लागेल. तिरकस गुणाकार करूया. 245 गुणुले 20 भागिले 100, 20 एक 20, 20 5 100, 5 1 5, 5 चौक 20, खाली राहिले 45, 5 नव्वे 45. म्हणजे बघा 20% म्हणजेच 49 रुपयांनी पुस्तकाची किंमत कमी झाली. मग आता सध्याची किंमत काढण्यासाठी आपल्याला 245 वजा 49 करावं लागेल. 245 मधून 49 गेले, 196 राहिले, म्हणजे सध्याची पुस्तकाची किंमत आहे 196 रुपये, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. 1000च्या 10%च्या 30% म्हणजे किती? बघा, अगदी सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाची जर आपण मांडणी व्यवस्थित केली तर आपल्याला उत्तर पटकन काढता येईल. बघा, 1000 च्या म्हणजे गुणुले 10%, 10 भागिले 100, टक्के म्हटले की आपण भागिले 100 करतो, चाला परत गुणुले 30%, 30 भागिले 100. बघा, आता इथल्या 100 मधले 2 शून्य गेले आणि हा 30 मधला एक गेला आणि हा 10 मधला एक गेला. आता परत ह्या 100 मध्ये 2 शून्य गेले आणि ह्या 1000 मधले 2 शून्य गेले. बघा खाली राहिले 10 गुणुले 1 गुणुले 3, 10 1 10, 10 त्रिक 30, म्हणजे उत्तर आले 30. 1000च्या 10 टक्केच्या 30% म्हणजे आले 30, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.